आणि आता बातमी येते मीरा रोडमधून. मीरा रोडमध्ये एका रिक्षा चालकानं प्रवाशाला चिरडण्याचा प्रयत्न केला. मुंबईच्या मीरा रोड परिसरामध्ये रिक्षा चालकाची मुजोरी पाहायला मिळाली. दुप्पट भाड्याची मागणी करत शिवीगाळ त्यानं केली. दुप्पट भाडं देण्यास प्रवाशानं विरोध केला, त्यामुळे या रिक्षावाल्यानं त्याला चिरडण्याचा प्रयत्न केला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. दोन ते तीन वेळा प्रवाशाभोवती घिरट्या मारत या प्रवाशाला चिरडण्याचा प्रयत्न या रिक्षा चालकाने केला. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमच्या सहसंपादिका नयन कारेकर आता माझ्यासोबत आहेत. नयन, एकूणच ही काय घटना आहे आणि अशा पद्धतीची मुजोरी ही मीरा रोडमध्ये किंवा मुंबईतल्या अन्य ठिकाणी सातत्यानं आपल्याला होताना दिसते, याच्यावरती कोणत्या पद्धतीची कारवाई झाली आहे का?
अ, ही घटना काल रात्रीची आहे, जिथे हा जो प्रवासी आहे तो आणि त्याचा अ, त्याच्याबरोबर अजून एक त्याचा मित्र होता, दोघं रिक्षाने सु- अ, निघालेले. तेव्हा अ, त्याचा जो मित्र आहे तो गोरेगावला उतरणार होता आणि हा प्रवासी जो आहे तो पुढेपर्यंत येणार होता. त्याचं एक अ, भाडं त्यांचं ऑलरेडी ठरलेलं होतं, परंतु गोरेगावला उतरल्यानंतर जेव्हा यांनी अ, रिक्षा पुढे न्यायला सुरुवात केली तेव्हा अ, मीरा रोडला आल्यानंतर अ, प्रवाशाकडून त्याने डबल भाडं मागितलं आणि डबल भाडं मागितल्यामुळे त्यांची त्या दोघांवर रिक्षा चालक आणि त्या प्रवाशामध्ये बाचाबाची झाली आणि नंतर तो रिक्षा चा- चालकाने त्याला अशा प्रकारे चिरडण्याचा प्रयत्न केला.
जी
अ, या सर्व प्रकरणाची अ, गंभीर दखल घेऊन अ, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्याचाही प्रयत्न केला, परंतु सुरुवातीला मीरा रोड पोलीस स्टेशननी त्याची तक्रार नोंदवून घेतली नाही, कारण की त्यांचं म्हणणं होतं की रिक्षा चालकाचा नंबर प्लेट त्याच्यामध्ये दिसून येत नाहीये. परंतु आता पोलिसांचं म्हणणं आहे की अ, रिक्षा चालकाची नंबर प्लेट अ, त्यांनी शोधून काढलेली आहे आणि या प्रकरणात आता त्यांनी F I R नोंदवलेला आहे आणि अ, लवकरच त्या रिक्षा चालकावर कारवाई करण्यात येईल असंही पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे.
जी
परंतु ज्या प्रकारे आपण सीसीटीव्ही मध्ये हा धक्कादायक प्रकार बघतोय त्यावरून दिसून येतं की अ, रिक्षा चालकांची कशा प्रकारे मुजोरी आहे आणि हा रिक्षा चालक जो आहे तो मद्यधुंद अवस्थेत होता असंही त्या प्रवाशाने म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे आता या प- रिक्षा चालकावर कडक कारवाई अ, करण्यात यावी अशीच अ, मागणी होते.
जी धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.